बघा, ताशी साठ किलोमीटर सरासरी वेगाने जाणारी आगगाडी जर ताशी पंच्याहत्तर किलोमीटर वेगाने गेल्यास निर्धारित ठिकाणी अठ्ठेचाळीस मिनिटे लवकर पोहोचते, तर त्या गाडीने केलेला एकूण प्रवास किती असा प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो, प्रश्न सोडवण्यासाठीचं सूत्र जसं की अंशामध्ये वेगांचा गुणाकार छेदात वेगांची वजाबाकी सूत्रासोबत गुणिला वेळेतील फरक आणि याला भागीला तासातील मिनिटे साठ घ्यायला विसरू नका. लक्ष द्या, प्रस्तुत सूत्राचा अवलंब अशा पद्धतीचे गणित आले असता करा. आता वेगांचा गुणाकार म्हणजे साठ गुणिला पंच्याहत्तर भागीला वेगांची वजाबाकी करत असताना मोठ्या संख्येतून लहान संख्या काढणे हा गणितीय नियम. पंच्याहत्तर वजा साठ गुणिला वेळेत पडणारा फरक म्हणजे हे अठ्ठेचाळीस मिनिटं गाडी लवकर पोहोचते, छेदस्थानी साठ घ्यायला विसरायचं नाही. लक्ष द्या, आता साठ गुणिला पंच्याहत्तर छेदातील ही वजाबाकी पंधरा गुणिला इकडं अठ्ठेचाळीस छेदस्थानी साठ. लक्ष द्या, इथं हा शून्य हा शून्य कटला, हे सहा हे सहा कटले, पंधरा पाचशे पंच्याहत्तर, मग उरलं काय पाच आणि अठ्ठेचाळीस. मग पाच आणि अठ्ठेचाळीस यांचा गुणाकार पाच आठ चाळीस चार पाच चौक वीस आणि चार चोवीस, दोनशे चाळीस मीटर सॉरी दोनशे चाळीस किलोमीटर हे या प्रश्नाचं उत्तर. त्या गाडीने केलेला एकूण प्रवास किती सर? दोनशे चाळीस किलोमीटर हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.